नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम आणि जय शंभूराजे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज देखील औरंगजेबाचं भूत फिरतंय आणि धुमाकूळ घालतंय. हे औरंगजेब जाऊन आता शतकं झाली, काही शतकं, तरीसुद्धा हे भूत आहे. आणि हे मी कशावरून म्हणतोय, तर मी नामदेवराव जाधव सरांचं पुस्तक वाचतोय खरा संभाजी, याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे त्या काळची. आणि बघा तुम्ही, काही तुम्हाला कळतं का की हे भूत कुठे आहे, कोणत्या स्वरूपामध्ये आहे. छत्रपती संभाजीराजांच्या काळातले काही प्रसंग या पुस्तकामध्ये येतात आणि अत्यंत चांगलं पुस्तक आहे. मी याच्यावर एक व्हिडिओ काल परवाच पोस्ट केला आहे, तुम्ही बघा आणि कसं ऑर्डर करायचं. खरा संभाजी नावाचं हे पुस्तक आहे. तर औरंगजेब हा छत्रपती शिवरायांच्या काळातही होता आणि संभाजीराजांच्या काळातही होता. आणि शिवरायांच्या काळामध्ये शिवरायांनी हिंदवी स्वराज्य प्रस्थापित केलं आणि त्यांचा अकाळी मृत्यू झाला. छत्रपती संभाजीराजांच्या हातात सगळी सत्ता आली, सगळी जबाबदारी आली. संभाजीराजे अजिबात जुमानत नव्हते, कुठल्याच फ्रंटवर ते कुठल्याच शत्रूला जवळ येऊ देत नव्हते. अत्यंत शूर असा हा योद्धा होता, छत्रपती होता. तर यांच्यावर रायगडावर हल्ला करून सगळी परिस्थिती नियंत्रणात करण्यासाठी औरंगजेबाने शहाबुद्दीन फिरोज जंग याच्यावर जबाबदारी दिली. आता हा तिथे गेला शहाबुद्दीन सैन्य घेऊन आणि छोट्या मोठ्या चकमकी होत आहेत आणि परिस्थिती नियंत्रणात येते असे तो निरोप पाठवत राहिला बादशाला. पण बादशाला जरा शंका आली, म्हणून काही काळानंतर त्या रायगड परिसरामध्ये नेमकं काय चाललं आहे हे शोधण्यासाठी त्याने आपला एक खास माणूस पाठवला. त्याचं नाव होतं अबू मोहम्मद. आता अबू मोहम्मद तिकडे गेला आणि अबू मोहम्मदने सगळी माहिती काढली आणि बादशाला कळवलं की हा जो शहाबुद्दीन आहे याची अजिबात लायकी नाही आहे की हा रायगड जिंकेल आणि हिंदवी स्वराज्य संपवेल आणि संभाजीराजाला हरवेल. त्याची अजिबात लायकी नाही, त्याने काहीही या क्षेत्रात काम केलेलं नाही. मग बादशाह चिडला. बादशाहने निर्णय घेतला की आता आपण या शहाबुद्दीनला इथून हटवून टाकू, याची दुसरीकडे नियुक्ती करून टाकू. तेव्हा अबू मोहम्मद जो बादशाहचा हेर तिथे गेलेला होता तो बादशाहला म्हणाला की शहाबुद्दीनची जरी लायकी नसली, हा काहीच कामाचा नसला युद्धभूमीवर, तरी तुम्ही त्याला तिथून काढू नका त्या मोहिमेवरून. मग बादशाहला आश्चर्य वाटलं. तो म्हणला, का असं का म्हणतोय तू? तर तो म्हणला की शहाबुद्दीनने पुणे चाकणच्या आजूबाजूच्या ब्राह्मणांना, मराठा जमीनदारांना, वतनदारांना असे एक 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 शोधून स्वार्थी लोकांना बोलवलेलं आहे, तंबूत बोलवायचं आणि त्यांना वतनदाऱ्या द्यायच्या, त्यांना आमिष द्यायचं, वतनाचं गाजर द्यायचं धमक्या द्यायच्या किंवा असं त्यांना बेसिकली सामदाम दंडभेद करून आपल्याकडे वळवायचं, फितूर करायचं आणि त्यांना बादशाहकडून मोठ्या मोठ्या गोष्टींचं आमिष द्यायचं, हे सुरू केलेलं आहे. आता हे जी मंडळी आहे मराठा साम्राज्यातली, हिंदवी स्वराज्यातली, याच्यातले काहीतरी लोक फुटतील, स्वार्थी, कचदिल आणि थोड्याशा लोभासाठी आपला देश आणि स्वाभिमान ते विकायला तयार होतील अशी या अबू मोहम्मदला खात्री होती. त्यामुळे बादशहाने त्याचा सल्ला त्याला आवडला आणि त्याने तो पाळला, ऐकला. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मराठी होते, जे म्हणजे ज्यांच्याशी लढून जिंकणं अवघड होतं, सगळ्यांशी लढणं बादशाला अवघड होतं त्या काळामध्ये, ते तसे झुकले नसते म्हणून त्यांना वचने, आश्वासने, वतन चिठ्ठ्या देण्याचा सपाटा बादशहाने सुरू केला. आणि त्यातल्या महाराष्ट्रातले त्यातले काही लोक बादशहाच्या गळाला लागले आणि यामुळे हिंदवी स्वराज्य कमकुवत व्हायला लागलं, कारण एक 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 हे असे बादशाहच्या गोटात जायला लागले. त्यामुळे जे स्वराज्य जे होतं ते डिले, त्याच्यावर त्याचं जी ताकद होती ती कमी व्हायला लागली. संभाजीराजांना हे कळत होतं, ते फुल प्रयत्न करत होते या सरदारांना सांगायचा, वतनदारांना सांगायचा की तुम्ही असं करू नका, आपल्याला आपलं राज्य हवं आहे, बादशाच्या राज्यामध्ये काही खरं नसेल, हे शेवटी बघितलं तर हे आपलं स्वराज्य नसेल, हा बादशाह आता दिल्लीहून बसून राज्य करतो, तो शेवटी बाहेरचा आहे, बाहेरचा म्हणजे आपल्या स्वराज्याच्या बाहेरचा. असं त्यांनी भरपूर लोकांचं मत परिवर्तन करायचा प्रयत्न केला. याच्यातून काही लोकांशी वैमनस्य देखील झालं त्यांचं, आणि त्याच्यामुळे संभाजीराजांच्या विरोधात हे आपल्याच परिसरातले, आपल्याच राज्यातले लोक जायला लागले. जे 5 लाख सैन्याला जमलं नाही ते मुठभर या अशा गद्दारांनी करून दाखवलं. स्वराज्याचा छत्रपती जो मोगलांना कधीच मिळू शकला नसता, सापडला नसता, त्याला जिवंत या लोकांनी पकडून दिलं. आता संभाजीराजांचे जे 4 नामवंत सरदार होते त्याच्यावरच, त्या सरदारांवरच औरंगजेबाने हात टाकला. ते म्हणजे कान्होजी शिर्के, जगदेव राय, आरजोजी आणि अचलोजी. कान्होजी शिर्के तर संभाजीराजांचा अगदी जवळचा नातेवाईक होता, लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतोय की महाराष्ट्रात आजही हे भूत आहे, म्हणजे जवळचे नातेवाईक जे आहेत त्यांनी घात केलेला आहे सगळा संभाजीराजांचा आणि शिवरायांचा देखील. बादशाने या चारही ना जे मी आता जे म्हणलो तुम्हाला, शिर्के, राय, अचलोजी, अर्जोजी, यांना त्यांची काही लायकी नव्हती तरी त्यांना जवळ केलं, त्यांना बक्षिसी दिल्या, त्यांना अधिकार दिले, वतनदाऱ्या दिल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता महाराष्ट्रभर हे पसरवा, की अजून कोण फुटणारे असतील त्यांना फोडा, आपलीच बादशाही आहे ही, आपलीच आहे, त्यांना घेऊन या, त्यांना पण आम्ही पाहिजे ते देतो.
त्यामुळे हे जे राज्य होतं ते कमजोर व्हायला लागलं. आता एवढंच नाही तर पुढे अजून जाधव सरांनी वर्णन केलेलं आहे की ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो व्यक्ती मुल्ला काजी हैदर, की जो फुटणं अपेक्षित नव्हता या काळामध्ये, हा देखील फुटला. आता हा तिथे न्यायाधीशासारखं काम करत होता महाराजांच्या काळात, संभाजीराजांच्या काळात देखील. आणि ह्या मुल्ला काजी हैदरला बादशाहने प्रश्न केला की तू एवढे वर्ष रायगडावर राहिला, तिथे तू न्यायदानाचं काम करत होता, तर तू नेमका काय करत होता तिथे? तर तो म्हणत होता, तो म्हणाला मुल्ला काजी हैदर की हुजूर, शिवाजी राजांसारखा नेक राजा आम्हाला भेटला, त्याच्या सदरेवरून मी हिंदू आणि मुसलमान दोघांचे मुकदमे चालवत होतो. त्याच्यावर बादशाने त्याला पुढचा प्रश्न केला की शिवाजीने आणि संभाजीने किती मशिदी पाडल्या? तर काजी म्हटला की एकही नाही, उलट शिवाजीने माझ्यासाठी राज्याच्या खर्चातून मशीद बांधली आणि ती अजूनही आहे. मी जरी इकडे आलेलो असलो तुमच्याकडे तरी मशीद तिथे आहे. तर यांनी मशिदी कधी पाडल्या नाहीत. याच्यावरून हे दिसतं की छत्रपतींच्या राज्यामध्ये संभाजीराजांच्या देखील आणि शिवरायांच्या देखील हिंदू मुस्लिम असा वाद हिंदवी स्वराज्यामध्ये नव्हता, बाकीच्या राज्यांमध्ये असेल, पण शिवरायांनी आणि शंभूराजांनी मग तो कोणत्याही धर्माचा पंथाचा असो त्याला वेगळं वागवलं नाही त्याच्या पंथावरून धर्मावरून. सर्वधर्म समभाव, सेक्युलरिझम हे शिवरायांच्या राज्यात होतं. पुढे ऐका आता. मग बादशाह थोडासा वैतागला, तो म्हणला की तू त्यांचे इतके गुण गातोय, मग तू माझ्याकडे कशाला आलास? तर तो काजी उत्तर देतो आणि ते फार महत्त्वाचं उत्तर आहे. तो म्हणतो की महाराष्ट्राच्या इतिहासाला हे लाजवेल, आजच्या लोकांना लाजवेल, अर्थात आजचे लोक <laughs> त्या लाजेच्या पलीकडे गेलेले आहेत बरेचसे. तो म्हणतो की बादशाह सलामत, मला अलीकडे तिथल्या सर कारकुनांची आणि कारभाऱ्यांची खूप भीती वाटू लागली होती संभाजीराजांच्या राज्यातले. जे लोक आपल्या अन्नदात्या धनाला दस्तूरखुद्द आपल्या राजाला म्हणजे संभाजीराजांना जीवे मारण्याची दोन दोन वेळा कोशिश करतात, तिथे मी पडलो एक मुस्लिम. माझं काय ठेवतील बा ते? एकदा त्यांचं नियंत्रण आलं की ते मला तर उडूनच देतील. ते जर संभाजीराजांना मारण्याचा कट दोन दोन वेळा करतायत तर मी कोण आलो? आणि पुढे त्यांची भीती खरी ठरली. संभाजीराजांना याच बांडगुळांनी पकडून दिलं आणि स्वराज्य अत्यंत कमजोर झालं. मग पुढे पेशव्यांच्या हातात गेलं, मग पुढे इंग्रजांनी ते टेकओव्हर केलं. तर आपलेच गद्दार जे होते, आपल्या म्हणजे ह्या राजांच्या नात्यातले, विश्वासातले मानले गेलेले, त्यांच्या अष्टप्रधान मंडळातले पंत, मराठे जमीनदार, ह्या लोकांनी गद्दारी केली, हे फितूर झाले आणि यांनी संभाजीराजांना पकडून दिलं. हे एक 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 स्वार्थासाठी फुटले आणि हिंदवी स्वराज्य अशा पद्धतीने कमजोर झालं आणि पुढे बर्बाद झालं. लक्षात घ्या, हा इतिहास आहे. औरंगजेबाचं हे भूत सत्तापिपासू औरंगजेबाचं भूत हे आज देखील महाराष्ट्रावर काम करतं आहे. आजही बघा तुम्ही, वेगवेगळ्या ज्या राजकीय आघाड्या, पक्ष, त्याच्यातले मेन पक्षाचा जो नेता आहे त्याच्या जवळच्या नातेवाईकाला फोडायचं, त्याच्या जवळच्या साथीदाराला फोडायचं, त्याच्यामागे ED लावायची, CBI लावायचा, त्याला मंत्रिपद द्यायचं, त्याला पैसा द्यायचा, खोके द्यायचे, आमिष द्यायचे आणि तशा पद्धतीने ते पक्ष फोडायचे. असे सरकार पाडले जातात, पक्ष फोडले जातात आणि स्वतःची सत्ता राबवली जाते. औरंगजेब जरी मेलेला असला तरी त्याचं भूत महाराष्ट्रामध्ये आणि देशभरसुद्धा आजही आहे. हे सत्तापिपासू औरंगजेबाचं भूत जोपर्यंत पूर्णपणे जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही येणार नाही, म्हणजे हिंदवी स्वराज्य येणार नाही. लक्षात घ्या, फार महत्त्वाचं आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने. आणि तुम्हाला पटत असेल तर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.